नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये. VP blogs Baramati YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे विरकर वस्तीवरती. सायली अमोल विरकर आज आपल्यासमोर बसले. नमस्कार.
नमस्कार.
आज त्यांनी महसूल सहाय्यपदी आज त्यांची निवड झालेली MPSC मधनं आणि MPSCचाही हे पद मिळण्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतं. आज त्यांना आपण विचारणार आहे की या स्ट्रगलच्या पाठीमागं तुमचं नक्की कोणाचं श्रेय आहे, या पाठीमागं तुमचा अभ्यास कसा आहे. आज आपल्या आजूबाजूला जे मुलं आहेत अभ्यास करतात, MPSCचा अभ्यास करतात, UPSCचा अभ्यास करतात, पण त्यांना ते यश संपादन होत नाही. त्या पाठीमागं नक्की एक टाइम मॅनेजमेंट म्हणा किंवा अभ्यासाची पद्धत म्हणा, काय ना काहीतरी असतं या पाठीमागं. आज म्हणून तर आपण हा व्हिडिओ करतोय की जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत कळेल की आज मॅडमनी कसा अभ्यास केला आणि काय. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
Thank you.
आज या ठिकाणी तुमची महसूल सहाय्यपदी निवड झाली, मग आजूबाजूची मुलं आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल?
तर पहिल्यांदा मी माझा परिचय देते. माझं नाव सायली अमोल विरकर आणि आटोळे. मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे BSc मायक्रोमधून आणि नंतर मग मी MBA फायनान्समध्ये केलं. तर माझ्या पप्पांची, म्हणजे माझे पप्पा डॉक्टर आहेत, त्यांची पहिलेपासूनची इच्छा होती की बाबा तुम्ही MPSC UPSC वगैरे काहीतरी करायचं, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये जायचं.
हो हो
म्हणजे माझी बहीण पण गव्हर्नमेंटचीच तयारी करते. मग तेव्हा माझे म्हणजे बाकीच्यांचं बघितलं, पण एवढा अभ्यास कधी करायचा हे ते अशा बऱ्याच गोष्टी डोक्यात होत्या. म्हणून मी BSc झाल्यानंतर MBA फायनान्सला ऍडमिशन घेतलं. MBA finance केल्यानंतर मग मी जॉब वगैरे सर्च करायचा प्रयत्न केला, पण झालं असं की बारामतीमध्ये किंवा पुण्यामध्ये मोस्ट ऑफ जॉब भेटायचे, पेमेंट खूप कमी, एक 15-20 ची रेंज खूप झाली.
अगदी बरोबर आहे. हो, हो.
मग ते परवडणार कसं, म्हणून मग मी तो प्रयत्न सोडून दिला आणि मग अभ्यासासाठी प्रयत्न करायचा म्हणून मग थोडंफार लायब्ररीमध्ये वगैरे जायला सुरुवात केली. मग अशा चांगल्या मैत्रिणी वगैरे भेटल्या आणि मी पूर्ण जेवढं काही केलंय ते सेल्फ स्टडीवरतीच केलेलं आहे. म्हणजे आमच्या मैत्रिणींचा एक असा एक ग्रुप बनवला आम्ही आणि मग त्याच्यानंतर आम्ही चालू केलं प्रिपरेशन. म्हणजे आम्हाला पहिल्यांदा एवढं कोणाचं गायडन्स नव्हतं. हळूहळू त्या क्षेत्रातले जे जे चांगले अभ्यास करणारे किंवा पास झालेले वगैरे विद्यार्थी भेटत गेले, मग त्यांच्याकडून आम्ही शिकत गेलो आणि करत गेलो स्वतः प्रयत्न. मग त्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये मला लायब्ररीत जात होते मी, त्याच वेळेस मला कोरोना झाला. कोरोना झाला आणि त्यात गावात खूप म्हणजे 7 ते 8 रेअर केसेस होत्या आणि त्यात माझ्या मुलीला पण छोटा कोरोना झाला. म्हणजे घरचे खूप म्हणजे टेन्शन मध्ये गेले की नाही का कशाला तो हे करत होते ते, त्यामुळे मुलीला पण झाला.
अरे बापरे. झाले, अगदी बरोबर आहे.
आणि त्यात असं म्हणजे तेव्हा एवढं भीतीचं वातावरण होतं सर की म्हणजे आमच्या घराकडे पण असं एखाद्याचं गुन्हेगाराचं घर असल्यासारखं जाता येता पाहत होती.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हा, म्हणजे तो खूप म्हणजे तेवढा काळ खूप म्हणजे टेन्शनचा गेला, म्हणजे अभ्यास बंद करायचा का काय इथपर्यंत. पण मी कोरोना बंद म्हणजे माझं नीट झाला रे झाला की परत लायब्ररीत जायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग मी परीक्षा देत होते. देत गेल्यानंतर मग नंतर सरळ सेवा वगैरे द्यायला सुरुवात केली.
बरोबर आहे.
त्याच्यासोबत MPSC सोबत. मग सरळ सेवेमध्ये मला ह्याच्यातलं राज्य उत्पादन शुल्क मधलं जवान पद निघालं एक 6 महिन्यापूर्वी. मग मी आता जॉईन केलं ते. त्याच्यानंतर मी देतच होते तेव्हा महसूल सहाय्यक म्हणून आता निवड झालेली आहे माझी.
मॅडम, तुमचं लग्न किती साली झालं?
माझं लग्न 2016 साली झालं आणि त्याच्यानंतर मग मी MBA finance मध्ये केलं.
लग्नाच्या अगोदर तुम्ही कधी विचार केला MPSC का लग्नानंतर ना?
म्हणजे तेव्हा डोक्यात सर कसं असतं, म्हणजे प्रत्येकाला असतं ना बाबा मला हे करायचं ते करायचं, फिक्स कोण एवढं असं ट्राय करत नाही.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पण माझ्या डोक्यात होतं म्हणजे करायचं. मग मी बेसिक पुस्तकं आणि कुठं काय आणि अशी तयारी केली होती, पण ऍक्च्युअल स्टडीला सुरुवात मी MBA झाल्यानंतरच चालू केली.
आता या विरकर वस्तीवरती तुमचं लग्न होऊन तुम्ही इथं या ठिकाणी आलात, तुमचे मिस्टर, आज त्यांचा सपोर्ट काय तुम्हाला?
खूप मोठा सपोर्ट आहे माझा, म्हणजे सगळ्यात मोठा सपोर्ट सासूबाईंचा म्हणावा लागेल. माझ्या दोन्ही लहान मुलांना त्यांनी सांभाळलं, त्यामुळे मी म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकले. त्यांनी मुलांना नसतं सांभाळलं तर मग दोन मुलं आहेत मला, एक मुलगी आहे आणि हा छोटा मुलगा आहे.
छोटा मुलगा.
हा, एवढं सगळं सांभाळून.
म्हणजे दोन मुलं असूनही तुम्हाला एवढं चांगलं पद मिळालं MPSC मधनं, हे खरंच खूप मोठी, काय म्हणतात ना, मला शब्दामध्ये सांगता येत नाही. तर तुम्ही आता कसं होतं की बऱ्यापैकी आता लग्न झाल्यानंतर डायव्हर्ट होतं सगळ्या गोष्टी. मग जसं की तुम्ही आता म्हणता दोन मुलं आहेत, तर त्या टायमिंगला अभ्यासामध्ये तुम्हाला काय अडचण वगैरे आली का?
हा, म्हणजे कसं गॅप होत होता ना, एक वर्षाचा जवळजवळ हा लहान होता तेव्हा, मग एका वर्षाचा गॅप झाला. त्याच्यामध्ये गॅप झाल्यानंतर कसं एक पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. पण आपल्याला एक गोष्ट करायचीच आहे, म्हणजे माझ्या पप्पांनी माझ्या डोक्यात म्हणजे फिटच केलं की आपल्याला केलं तर गव्हर्नमेंट करायचंय, नाही तर मग काही करायचंच नाहीये.
अगदी बरोबर.
मग ह्याच्यानंतर म्हणजे खूप म्हणजे मॉरली डिस्टर्ब झालं वगैरे, तर माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या पप्पांचा खूप मोठा सपोर्ट होता मला.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे कोण काय म्हणते आता बाकीचे, म्हणजे बरेच वेळा व्हायचं की लोक टोमणे द्यायचे नाही का, आता मुलगी शाळेत घालायची का तू अभ्यास करायची वगैरे, अशा बऱ्याच गोष्ट बऱ्याच गोष्टी.
ते तर असतंच. अगदी बरोबर आहे.
जर पप्पा म्हणायचे कसं आहे, खर्च तुझा कोण करतोय, नवरा करतोय, पप्पा करतोय, मग लोक काय म्हणतात ह्याचा तो विचार का करते. आणि माझ्या नवऱ्याने पण मला कधीच म्हणजे म्हटलं नाही की बाबा एवढेच वर्ष झाले की तेवढे वर्ष झाले, काही नाही. मला कधी कुठल्या खर्चाला नाही म्हटलं नाही किंवा काही नाही.
बरोबर आहे.
प्रत्येक गोष्टीला म्हणजे मला पेपरला बाकीचे सगळे बसनी जातात, मला फोर व्हीलरनी न्यायचा तो फोर व्हीलरने आणायचा.
<laughs> अगदी बरोबर आहे.
म्हणजे कधीच कुठल्या गोष्टीला मला ना केली नाही त्यांनी. म्हणजे तसं बघायला गेलं तर माझ्या सासरच्यांचं जेवढं म्हणजे आहे, माहेरच्यांचं जेवढं आहे तेवढं सासरच्यांचं पण हे.
अच्छा, दोघांचं 50-50% सपोर्ट आहे, जसं आई वडिलांचं पण आहे आणि सासूंचं पण आहे. आपले नमस्कार, शेजारी आज त्यांच्या सासू बसलेले आहेत.
सासूबाईंचं पण.
तुम्हाला काय सांगायचं आहे की आज तुमच्या सुनेबद्दल तुम्ही काय सांगताल, काय सांगताल की आज आता बघा की या ठिकाणी खूप मोठं पद आहे हे, MPSC मधनं असं पद मिळणं सोपं नाहीये. की आज बऱ्यापैकी तुम्ही काम करता शेतामध्ये, जसं की आम्ही आज वस्तीही बघितली तुमची, की जेमतेम पाच सहा घर असतील. काय वाटतंय बरं, आजूबाजू लोक तुम्हाला सांगत असतील की आज तुम्ही शेजारी बसायला गेलो काय म्हणतात?
सांगितलं तरी आपल्या मनात आहे ते करताना.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. किंवा अभ्यास करताना तुम्ही त्यांना ओरडायचा कधी अभ्यास म्हणजे सगळं सोडून?
कधीच नाही वरडलं.
कधीच नाही ओरडला.
कधीच.
नक्कीच तुम्ही आईसारखं त्यांना माया लावली.
नक्की नक्की. मॅडम, तुम्ही अजून काय सांगताल, जे आज तुम्हाला मुलं बघतात, मुली बघतात, खूप MPSC मध्ये स्ट्रगल करतात, काही ठिकाणी ते यश संपादनही करत नाही, मग त्यांना तुमचं काय सांगताल?
आता कसं जसं MPSC मध्ये ना जे पास होणार असतं आणि 0.25 किंवा 0.50 मार्कांनी जेवढं उडलं असतं ना, त्याचा आणि पास होण्याचा स्ट्रगल तेवढाच असतो.
हम्म हम्म.
पण हे ना त्याच्यातनं हार मानून मारण्यापेक्षा त्याच्यातून उठून परत पुढचा प्रयत्न करणंच, ह्याच्यात दुसरं काही नाहीच ना करण्यासारखं.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
प्रयत्नच केला पाहिजे, दुसरं काही नाही. आज रात्री जर रिझल्ट लागला, आपण उडालो त्याच्यातून, तरी दुसऱ्या दिवशी लायब्ररीला जाणं तेवढंच महत्वाचं असते आपल्यासाठी.
आता जसं की हे तुम्ही कधीपासून डिसाईड केलं होतं की मला MPSC मध्येच चांगलं पद मिळवायचं आहे?
कोरोनामध्ये सर एवढे विचित्र सगळे कंडिशन झाले होते माणसांचे, सगळे प्रायव्हेटवाल्यांचे जॉब गेले होते, त्यांना पेमेंट देत होते. माझे मिस्टर पण जॉबला होते प्रायव्हेटमध्ये, इंजिनियर होते ते.
बरोबर आहे.
मग ते आल्यानंतर म्हणजे बघितलं की गव्हर्नमेंटवाले जे होते ते घरी बसून पेमेंट येत होते त्यांना, पण प्रायव्हेटवाल्यांनी काम बंद की पेमेंट बंद, ना त्यांना कुठली सुविधा होती ना कुठल्या गोष्टी होत्या, ते म्हणजे कुठल्याच म्हणजे सुविधा पुरवत नाहीत प्रायव्हेटला, खर्च पण हा.
नक्कीच नक्कीच. आणि खर्च पण आला आज, बुक्सचा खर्च पण भरपूर आहे आज.
मग तेव्हा कळलं की बाबा, तेव्हा एक फिक्स केलं की आपल्याला प्रायव्हेट करण्यापेक्षा गव्हर्नमेंट खूप सेफ आहे. आणि तेव्हाच मला तर वाटतं की बऱ्याच मुलांनी तेव्हा डिसाईड केलं की आपल्याला गव्हर्नमेंटमध्येच करायचे म्हणून.
नक्कीच नक्की. जेव्हा तुम्हाला ही माहिती मिळाली, ही आनंदाची गुड न्यूज, त्या टाइमला तुम्हाला कसं वाटलं?
हम्म. तेव्हा सर माझ्या घरी असाच काहीतरी कार्यक्रम होता, मी साफसफाई करत होते.
त्या टाइमला तुम्ही कुठं होता? इथं होता का तुमच्या घरी होता?
मी इथंच होते तेव्हा पण.
अच्छा, इथंच होता. बरं, कशी बातमी मिळाली तुम्हाला?
हा, म्हणजे मी तेव्हा राज्य उत्पादनची जी पहिली माझी पोस्ट आहे ना, ती मला खूप म्हणजे ह्याचं एवढं काय तो आनंद सेलिब्रेट केला होता, त्यामुळे ह्याचं एवढं काय वाटलं नाही, पण तेव्हा ती खूप मोठी पोस्ट होती तेव्हा, म्हणजे माझ्यासाठी माझी पहिली पोस्ट होती ती.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे माझ्या मैत्रिणीचा फोन आला की तुझं झालंय म्हणून. मग मी 3 वेळा सगळ्यांना विचारलं, नक्की झालंय का बाबा, नक्की झालंय का, चेक करा म्हणून.
हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
मी म्हटले झालंय. आणि मग माझ्यासोबतच्या बऱ्याच जणांचं झालं होतं, त्यांनी मग तिकडे सेलिब्रेशन वगैरे चालू केलं होतं.
हम्म हम्म. हो हो हो.
मग मला तेव्हा पण विश्वास बसत नव्हता नक्की होतंय का. मग मी परत 3-4 वेळा लिस्ट चेक केल्या, मग दुसऱ्या दिवशी बाबा म्हटलं कन्फर्म आपलं झालंय.
तुम्ही एवढा स्ट्रगल केला होता तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्हाला ते जेव्हा गुड न्यूज कळले की ते असं म्हणतात ना की शब्दामध्ये तुम्हाला ते आनंद व्यक्त करता येत नव्हता.
हम्म. हा, म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. मला ते आठवले सगळे दिवस की नाही का मी त्या ह्याच्यासाठी ग्राउंड होतं.
आताही तुमच्या डोळ्यामध्ये पाणी चाललंय, कारण तुम्ही सांगताय ना ते वर्णन की ते तुम्ही ते अनुभवलंय, तुम्ही ते केलंय आज, म्हणून तुम्हाला ते रडायला येतंय.
हम्म. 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 आणि तेव्हा म्हणजे माझ्या सगळ्या प्रवासात आहे ना माझ्या मैत्रिणींचा पण खूप मोठा सपोर्ट आहे. माझ्या आज म्हणजे सगळ्या मैत्रिणी आम्ही सगळ्या गव्हर्नमेंट जॉबमध्ये गेलेलो आहेत. तर आहे ना म्हणजे त्यांचा खूप मोठा म्हणजे मैत्रिणींच्या ह्याचा म्हणजे घडण्यामध्ये माणसाच्या आणि बिघडण्यामध्ये आपल्या मित्रमैत्रिणींचा खूप मोठा सपोर्ट असतो.
नक्की नक्की नक्की.
म्हणजे माझं नशीब एवढं चांगलं की म्हणजे मला सगळ्या मैत्रिणी सपोर्टिव्ह भेटल्या.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे सपोर्टिव्ह म्हणजे कशाला पण सपोर्ट नाही बाबा, जे चांगलं आहे ते त्याला म्हणजे रागवून अभ्यासाला बसवणार, आपण मोबाईल बघायला लागले तर हातात मोबाईल घेऊन साईडला ठेवणार, लायब्ररीमध्ये अभ्यास कर म्हणणार, अशा सगळ्या मैत्रिणी भेटल्या.
बरोबर आहे.
आणि आज सगळे आम्ही गव्हर्नमेंटमध्ये आहोत, सगळ्या गव्हर्नमेंटमध्ये आहोत, अख्खा ग्रुप.
सगळ्या बापरे, खरंच मानावं लागेल तुमचा अख्खा ग्रुप गव्हर्नमेंटमध्ये आहे आणि महत्वाचं.
हम्म. हो, आणि म्हणजे प्रत्येकीच आमचं स्ट्रगल पण तेवढंच आहे सर, की नाही का म्हणजे काहींचे घरच्यांचे फायनान्शियल कंडिशन नाहीत किंवा काहींना वेळेचा अभाव आहे किंवा काहींना घरच्यांकडून लग्नासाठी दबाव आहे वगैरे, अशा सगळ्या गोष्टी सगळ्या आम्ही एकमेकींना शेअर करत, फेस करत करत इथपर्यंत आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म. आता जसं की तुमचं लग्न झालेले आहे, प्रत्येक ठिकाणी काम असतं, किचन मध्ये असतं, बाहेर असतं, शेतामध्ये तुम्ही जात असाल,
हम्म. हम्म.
नाही, शेतामध्ये मला एवढी कधी जाण्याची वेळ नाही आली.
वेळ नाही आली.
पण घरचं थोडंफार बघावं लागतं, शेवटी मुलं वगैरे आहेत त्यामुळे.
ठीक आहे. घरातलं काम करताना तुम्ही किती तास अभ्यास करायचा?
मी सर असा जनरली म्हणजे असा रात्रीचा जागून वगैरे कधी अभ्यास केला नाही. मी सकाळी 10:30च्या दरम्यान काहीतरी लायब्ररीत पोहोचायचे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
अच्छा, म्हणजे जास्त करून मोस्टली तुम्ही लायब्ररीमध्ये जास्त अभ्यास केलेला आहे.
पण तेवढा वेळ फक्त लायब्ररीमध्ये अभ्यास केला. पण तो फक्त सर आम्ही अभ्यासच करायचो, म्हणजे बाकीच्यासारखं.
बरं, तिथलं वातावरण पण तसं होतं ना, आजूबाजू तुमच्या मैत्रिणी तेच अभ्यास करायच्या, म्हणजे की मग तुम्ही सांगितलं ना की काय करायला लागलं की तू बाजूला ठेवून ते अभ्यास कर, म्हणजे असं त्यामुळे ते घडत गेलं चांगलंच.
त्याचा अभ्यास करायचो. हम्म. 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 हो, आणि म्हणजे आम्ही कसं ग्रुप डिस्कशन केलं असेल तरी पण आमचं अभ्यासाचं डिस्कशन असायचं. म्हणजे आम्ही बाहेर जरी आलो तरी पण आमचं अभ्यासाच्या विषयी चर्चा असायची. आम्ही कधी वायफट कधी कुठल्या गोष्टीचा विचारच केला नाही. म्हणजे ग्रुपच माझा तसा होता सगळा.
नक्की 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 नक्की. अजून काय सांगताल बरं, आता जाता जाता जे आमचे व्ह्युअर्स बघत आहेत, ज्या मुलं मुली पाहत आहेत, त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज राहील?
मला मुलींसाठी एवढं सांगायचंय की बाबा तुम्ही जर खरंच तयारी करत असाल तर मनापासून करा. मनापासून केल्यानंतर कोणतीही गोष्ट भेटते. नाहीतर उगाच आई वडिलांची फसवणूक करू नका किंवा घरच्यांची, मी फक्त अभ्यास करते वगैरे तसं. मग ते स्वतःला विचारा, तू खरंच अभ्यास करते का बाबा? तुमच्या आतून जर उत्तर आलं ना खरंच मी करते ट्राय, तर तुम्ही नक्की करा. पण अशी फसवणूक केल्यानंतर वेळ वाया जातो, आयुष्यात गेलेला वेळ लवकर येत नाही.
अगदी बरोबर आहे.
हा, वेळेचे खूप मोठे स्पर्धा परीक्षा मधल्या लोकांना तर माहित असते वेळेची किंमत.
अगदी वेळ खूप महत्वाचा आहे. अगदी बरोबर आहे.
वेळ खूप महत्वाचा आहे.
वेळ निघून गेली की ती गेलीच म्हणायचं.
आणि कॉम्पिटिशन तर खूप वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे. म्हणजे 100रात एक जण पास होईल अशी कंडिशन आहे सध्या. कारण सगळे जे ते उठते की स्पर्धा परीक्षेकडे जाते.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग आपली क्वालिटी पण तिथं तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपली तयारी पण तेवढीच लागते. त्यामुळे मग तेवढी तयारी होण्यासाठी आपण वेळ पण तेवढा दिला पाहिजे.
अगदी बरोबर आहे, महत्वाची आहे ती. अगदी बरोबर आहे.
आता आम्ही आम्ही टार्गेट ठेवून अभ्यास करायचो. टार्गेट ठेवून म्हणजे कसं, आज बाबा एवढं कम्प्लीट झालं पाहिजे. मग ते तेवढ्या टायमिंगमध्ये नाही झालं कम्प्लीट तर मग संध्याकाळी आपलं जागायचं आणि तेवढं कम्प्लीट करून टाकायचं.
म्हणजे ते तो दिवशी तो कम्प्लीटच करायचा पोर्शन, पुढे अजिबात तो हे करायचं नाही.
कम्प्लीटच करायचं. नाही, म्हणजे आम्ही ठरवलेलं होतं, आम्ही बसून सगळ्या मैत्रिणी वगैरे बसून क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचो. मग एखादी गोष्ट अडकली की मग एखादीला तरी येत असायची. आमच्यात अशा एक दोघी खूप हुशार होत्या.
बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर ते सगळे प्रॉब्लेम आम्ही तिथल्या तिथं सॉल्व्ह करत पुढे पुढे जात राहिलो.
नक्की नक्की नक्की. खरंच मॅडम धन्यवाद, छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
आणि तुम्ही आज जो तुमची यशोगाथा सांगितली की तुम्ही कसं स्ट्रगल केलं, की जसं की तुमचं घर, आई वडील आणि तुमचं सासर आणि माहेर, सासू आईसारख्या भेटलेल्या आहेत आणि त्यांनी क्लिअर सांगितलं की मी तुम्हाला कधीच अभ्यास करताना मी डिस्टर्ब केलं नाही. जसं की आज आपण पाहतो की लग्न झाल्यानंतर ना अनेक परेशान आपल्याला येतात, अडचणी येतात आणि त्याच्यामध्ये मुली काय म्हणतात, मुलं काय म्हणतात की नाही मला अभ्यास होत नाही, माझी मुलं आहेत, माझ्या घरचं काम आहे, माझी शेती आहे.
नाही केलं. हो.
पण आज सगळ्यांचं सारून तुम्ही आज MPSC मध्ये चांगलं यश संपादन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.